हां, बोला ना दादा.
हॅलो सर, मी कुरडगाव शेवगाव तालुक्यामधून.
हां, हां, बोला ना.
सर ते अ, काल मला एक फोन आला होता परवा.
हां, हां.
तर अ, त्या फोनवर अ, मला त्यांनी काय केलं, मी तुमचे व्हिडिओ पाहत असतो ना नेहमी, तर तुमचे व्हिडिओ पाहत असतो म्हणून मी तुम्हाला तुमचा नंबर डायल केला होता आता.
हां, हां, हां. बरं.
तर ते त्यांचा फोन आला, ते काय म्हणले, अ, माझ्या कंप आम्ही कारखान्यात काम करतो ना, तर ते कारखान्यातल्या माणसाचा आवाज काढला, म्हणजे मी मिश्रा बोलतोय.
हां, हां. अच्छा.
तर हा, तर ते मी म्हणलं बोला ना मिश्राजी. तर ते म्हणे म, अरे रमेश जी, मेरा म, दो, दोस्त है, बीमार है, तो उसको मेरे मोबाइल में से पैसे नहीं जा रहे, तो आपके मोबाइल में डाल दो, मैं आपको डाल देता बीस हजार रुपये. तर त्यांनी मला मेसेज टाकला, मला मेसेज आला, मी काही बॅलन्स चेकच नाही केला, मी डायरेक्ट माझ्या खात्यावर वीस हजार रुपये त्याला सेंड करून टाकले मुलीच्या लग्नाचे. आता तीन तारखेला माझ्या मुलीचं लग्न आहे साहेब भाऊ. आणि ते त्यांनी ते पैसे म्हणजे माझे पैसे गेले त्यांच्याकडं.
हां, हां.
नंतर आता ते फोन वगैरे काही उचली नाही, काहीच नाही. ते माणूस तो नाहीये जे म्हणजे ज्याचं नाव सांगितलं तो नाही, तो दुसराच नाही, फ्रॉड माणूस आहे तो.
काय नाही दादा, ते फ्रॉड असतात. ते काही जे आपल्याला मेसेज येतो ना, ते त्यांच्या स्वतःच्या नंबरने मेसेज टाकत असतात.
हा, तसंच झालं सर, मी बॅलन्स नाही चेक केला, मला वाटलं आपल्या कंपनीचा माणूस आहे, मदत लागते त्याला, म्हणून मी टाकून दिली वीस हजार रुपये.
अच्छा, तुम्ही काय काम करताय?
काही मदत करतो सर, कारखान्यावर काम करतो मी, गंगाबाई कारखान्यात.
काम करताय. आता मला सांगा, तो फ्रॉड व्यक्ती असतो दादा, ते आपल्या महाराष्ट्रातले नसतात, बाहेर राज्यातले असतात.
हा हा, नाही ना, महाराष्ट्रातले नाहीत सर ते. हा,
बाहेर राज्यातले असतात ते. आता तुम्ही चेक तर करायचं ना, बँकेकडून मेसेज आलाय की कसं आलाय?
नाही, माझ- माझ्या लक्षातच नाही आलं सर ते, मी काय गडबडीत होतो, लग्नाचे बोलणं चालणं चालू होतं, मुलीचं आता हे घ्यायचं ते घ्यायचं, आता म- मंडळी आम्ही काल अंगठी करायला जाणार होतो ना, अं, नवरदेवाची अंगठी करायची, मग वीस हजार रुपये होते ते.
हां, हां. अच्छा.
आम्ही लय गरीब सर, इथं आम्ही शेतात राहतो आणि दोन तीनशे रुपये रोज आहे मला तिथं कारखान्यामध्ये.
तेच दादा, दोन तीनशे रुपये रोज आहे तुम्हाला, पण तुम्ही वीस हजार रुपये ट्रान्सफर मारले एका कॉलवरती.
हा,
पूर्ण चौकशी करायची ना.
नाही ना, ते ते
मेसेज बँकेकडून आलाय की कसा आलाय, नंबरने आलाय, ते त्यांच्या स्वतःच्या नंबरने टाकत असतात येड्यात काढण्यासाठी.
तेच ते हो हो, येड्यातच काढलं सर, मग ते असं झालं.
कधीच असं झालं नाही बाई.
तर असं म्हणून म्हणलं तुम्हाला, तुम्ही मदत करीत असेल म्हणलं तुम्हाला फोन करून त्यासाठी फोन केला, म्हणलं काही मदत करू शकता का तुम्ही?
तेच दादा, आता तो कॉल वगैरे ना, ते बाहेर राज्यातले असतात. कॉल वगैरे लागत नसतो, लागला तरी दुसराच व्यक्ती कोणी पण असते.
हा हा हा,
हं, चालेल, काय हरकत नाही. तरी नंबर सांगा मला, बोलतो मी. हां.
नंबर आहे, नंबर दे ग.
एक मिनिट.
शहाण्णव साठ,
एक मिनिट हां.
माझ्या फोन मध्येच आहे.
दोन्ही दे, दोन्ही पण दे ते.
हां, शहाण्णव साठ.
हा,
साठ एकोणनव्वद, नाही शहाण्णव शहाण्णव,
अठ्ठ्याण्णव साठ नाही बाबा, थांबा.
हां, शहाण्णव साठ.
अं, शहाण्णव साठ एकोणनव्वद.
हा पाय ह्यो आहे ना, अं, त्याच्यावर
एकोणनव्वद.
थांब ना, ते याचं सांग ना अगोदर.
बारावाला का?
हा, बारावाला सांग.
एकच मिनिट.
थांब, हा थांब एक मिनिट, ते काढतोय मी.
बोला ना दादा.
पहिले त्या बाराच्या नंबरवरून फोन आला.
हम्म.
हा बघा, हा नंबर आणि मग त्या
एक मिनिट.
शहाण्णव
शहाण्णव साठ एकोणनव्वद
हां.
झिरो सात
झिरो सात बारा.
झिरो सात बारा का? नाव काय बोलला त्याचं?
आणि आणि ज्याच्यावर आणि ज्याच्यावर पैसे टाकलेत ना तो आहे ऐं-
मिश्रा का? हां.
आठशे
आठ डबल झिरो
आठ डबल झिरो
पस्तीस एकवीस
पस्तीस एकवीस
पाचशे छप्पन.
पाचशे छप्पन का?
हा, असे दोन नंबर.
अच्छा.
या याच्यावरून पहिला कॉल आला आणि नंतर याच्यावर आम्ही ट्रान्सफर केली ह्या नंबरवर, मागच्या नंबर.
अच्छा.
डॉक्टर
नैतिक झवेरिया म्हणून नाव आहे थांब, हा.
तुमचं नाव काय बोलले? तुमचं नाव?
माझं नाव रमेश नीळ, रमेश शिवाजी नीळ.
रमेश नील का?
हा, रमेश शिवाजी नीळ.
अच्छा. प्रॉपर कुठले तुम्ही?
तालुका शेव मी रावतळे.
शेवगाव ना?
हा, राव नाही, रावतळे कुरडगावचा आहे मी आणि शेवगाव तालुका आहे आमचा.
हम्म. आता मी काय बोलतोय,
हा.
हे असले ना फ्रॉड खूप चालू असतात. पूर्ण चौकशी करायची.
हो.
कधी कधी माहिती आहे का, धमकी वगैरे येत असतात. मी अ, मोठा साहेब बोलतोय, ह्या अधिकारी बोलतोय, तो अधिकारी बोलतोय, असे गोरगरिबाला येड्यात काढत असतात.
हा.
तुम्हीच नाही, या अगोदर पण खूप जण फसले यामध्ये.
हो ना सर.
एक एक माणसाचे दीड दीड लाख रुपये घेऊन बसलेत ते.
हो, ते लयच मला लय आता मग हा, काहीच नाही सर. आता ते सामान घ्यायचं होतं लग्नाचं, ते सामान.
हम्म हम्म. मी काय बोलतोय, ती तुमच्या तिथे सायबर कॅफे वगैरे असेल ना?
हा. आहे, पण सर ते कंप्लेंटच नाही घेतली. ते म्हणले काय उपयोग नाही होत म्हणे त्यांचा, ते लोक सापडत नाहीत, ते डुप्लिकेट म्हणजे फ्रॉड असतात म्हणे ते लोक, तुम्ही पैसे टाकायलाच नव्हते पाहिजे म्हणे. म्हणलं सर चुकलंय आता, पण तुम्ही कंप्लेंट तर घ्या. तर ते म्हणले बँकेला कंप्लेंट करायला सांगा. तर मी काल येस बँकेमध्ये गेलो होतो, तर येस बँकेने आमची कंप्लेंट घेतली. ते म्हणले मी कंप्लेंट टाकली म्हणे, आता मॅनेजर म्हणे पाहू म्हणे काय.
हा हा. मी काय बोलतोय, तुमचं कुठल्या बँकेमध्ये अकाउंट होतं?
हा, मुलीच्या बँकेतून टाकले सर, येस
मुलीच्या
मुलीच्या बँकेतून का?
बँकेत. हा, येस बँकेत.
मग जे बँक मॅनेजर आहे ना, बँक मॅनेजर, त्या बँक मॅनेजरला भेटून आणि त्यांना सांगा असं असं आमच्यासोबत फ्रॉड झाला म्हणून.
हा हा. हा. हा.
मग ते बरोबर करतील. हं?
हा, मग सांगितलं ना सर त्यांना, ते म्हणले मी करतो म्हणे. चार कंप्लेंट टाकल्या वीस पाच पाच हजाराच्या.
हं. हं, हं. चालेल चालेल. मी पण माझ्या परीने जेवढी मदत होईल तेवढी मदत करतोय. कारण का हे आपल्या राज्यातले जे दादा ना माणसं नसतातच.
हा हा. नाही नाही नाही, आपल्या राज्यात ते फ्रॉड आहे ते.
टोटली फ्रॉड असतात.
आपल्या महाराष्ट्रातले लोक असं करणार नाही, कोणाला फसवणारच नाही.
नंतर पप्पा चांगलं महाराष्ट्राला
हं, हं.
हे हे बाहेरचेच माणसं आहेत हे लोक.
नंतर फोन.
चालेल चालेल दादा. आता तुम्हाला एक शिकवण तर भेटली की फ्रॉड होतात म्हणून.
हा, शिकवण. हा, शिकवण भेटली आता चांगली.
मग आता यापुढे तुम्ही काय असं करायच्या अगोदर विचार कराल नाही का, पूर्ण चौकशीच करणार.
नाही नाही नाही. दहा वेळा विचार करेन आता सर.
हं, हं. चालेल चालेल. काही हरकत नाही. मी करतो. हं.
बरं सर, ठीक आहे, चालेल.
हो.
पप्पाला तेच ना डोकं.